पुण्यश्लोक राष्ट्रमाता राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा पुण्यश्लोक राष्ट्रमाता राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा.
हा, नाही, नाही. चला तो, हाय, हाय, हाय. ए, अरे, तू कुठे गेला तो? तर मग लाव ना, सगळ्याला लाव ना. नाही, यांना लाव. या सगळ्या असं मागं पुढं, मागं पुढं, मागं पुढं. या रे. थोडं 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 थोडं.
हा
यार, पुढे या ना. पुढे या ना तुम्ही.
हा, इकडे समोर बघा.
इकडे या लागलं ते. हा, मामा इकडे. हा, मामा, येत त्यांना एवढं आता. चला.
यांच्या तीनशे जन्मशताब्दीच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत.
काय मग करेल ना.
तरी मी अण्णांना विनंती करतो की आपण दोन मिनिटं मार्गदर्शन करा.
परिवर्तनाच्या चळवळीतील सर्व राष्ट्रपुरुषांना, महापुरुषांना, थोर समाजसुधारक, संत महंत या सर्वांना प्रथमतः या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या आदर्श असलेल्या आणि ज्यांचा इतिहास हा दैदिप्यमान आहे अशा पुण्यश्लोक राष्ट्रमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्ताने त्यांच्याही जीवन कार्यास, त्यांच्या शौर्यास, त्यांच्या धाडशास, त्यांच्या राज्यकारभारास मी पुन्हा एक बार या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. या ठिकाणी आज हा अभिवादनाचा जो काही कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे, या ठिकाणी आज आपण मागील वर्षी आपण या ठिकाणी जेव्हा दोनशे नव्याण्णव जयंती या ठिकाणी अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता, त्या कार्यक्रमाला देखील आम्ही यावेळेस उपस्थित होतो. आणि त्याच दिवशी या ठिकाणी आपण या ठिकाणी संकल्प केला होता की येणाऱ्या वर्षामध्ये पुण्यश्लोक राज राष्ट्रमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं तिसरी जन्मशताब्दी वर्ष या ठिकाणी येत आहे आणि या तिसऱ्या जन्मशताब्दी वर्षा निमित्तानं म्हणजे त्रिशताब्दी वर्षाच्या निमित्ताने खऱ्या अर्थानं अहिल्यादेवी होळकरांच्या जीवन कार्याचा, त्यांच्या शौर्याचा, धाडसाचा, मुरब्बीपणाचा, राज्यकारभाराचा पुन्हा एक वार नव्या पिढीला या ठिकाणी एक आदर्श माहीत व्हावा या उद्देश वर्षभर खऱ्या अर्थानं कार्यक्रमाचं आयोजन हे व्हावं अशा पद्धतीचा संकल्प देखील मी मागील वर्षी या ठिकाणी आपल्यासमोर मांडला होता. अहिल्यादेवी होळकरांच्या
आज मी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याविषयी माझे मनोगत व्यक्त करीत आहे. अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातील चोंडी या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव सुशलाबाई तर वडिलांचे नाव मानकोजी शिंदे असे होते. अहिल्यादेवींचे पती खंडेराव होळकर यांचा मृत्यू इसवी सन सतराशे चोपन्न साली कुंभेरीच्या लढाईत झाला. सासरे मल्हारराव होळकरांचा मृत्यू मृत्यूनंतर तब्बल अठ्ठावीस वर्षे प्रजेचा हिताचा राज्यकारभार त्यांनी केला. अहिल्यादेवींची तुलना रशियाची राणी कॅथरीन the great, इंग्लंडची राणी एलिझाबेथ व डेन्मार्कची राणी मार्गारेट थोर इंग्रजी लेखक लॉरेन्स यांनी केली आहे. अहिल्यादेवींनी भारतातील जम्मू काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत अनेक तीर्थक्षेत्रांचा जीर्णोद्धार केला. अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याच्या सन्मानार्थ इंदूरच्या विमानतळाचे देवी अहिल्यादेवी विमानतळ, इंदूर विद्यापीठास देवी अहिल्या विश्वविद्यालय तर सोलापूर विद्यापीठाचे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर अशा असे नामकरण आले आहे. अशा या प्रजाहित दक्ष सुशासक न्यायदायिनी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा मृत्यू तेरा ऑगस्ट तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव रोजी झाला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय अहिल्या, जय मल्हार. धन्यवाद.
खरंच खूप छान दर्शन, छान बोललास. याच्यानंतर मी विनंती करतो सौरभ जाधव, आपण दोन शब्द.
स्वराज्यजननी माता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशे जयंतीनिमित्त मी त्यांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी ज्यांच्यामुळं धर्म टिकला आणि मोगलांशी लढताना एक वेगळी ऊर्जा या ठिकाणी त्यांच्याकडे होती आणि ज्यावेळेस मोगल आपल्या मंदिरांवर, आपल्या धर्माच्या अनेक ठेव्यावर ज्यावेळेस हल्ले करीत होते, त्यावेळेस राजमाता होळकरांनी या ठिकाणी समोर येऊन त्या त्यांच्याशी निडर निडरपणे लढल्या आणि त्या ठिकाणी त्यांनी धर्म टिकवून ठेवला. कदाचित अहिल्यादेवी नसते.
पळून म्या गावतुर वाजी करून आणल्या गोळ अंगा बैल लय बहादूर देतो सुखाने जातो तुर काय पिली लय चतुर दूध पियाला हाय भरपूर गुरु पाण्यावर मला नेऊ द्या, गुरु पाण्यावर मला नेऊ द्या किरण मला वेद प्रलय होऊ द्या की काठीनं कोंबड घेऊ द्या किरण मला वेद प्रलय होऊ द्या की. मी लोकांचा हाय सातुर जीव जमून होतो या तुर ध्वनी माझा लय बघुर बालकाची ही तरी कुरकुर गोळ्यामध्ये ही नाही खेतुर चिनी पलटी या टुर टुर आर दुपार टळून जाऊ द्या, अरे दुपार टळून जाऊ द्या किरण मला बी जत्राला होऊ द्या की. काठीनं कोंबड घेऊ द्या किरण मला बी जत्राला होऊ द्या की. करू सोनाराचा शिरीधर पादू बामणाचा मुरलीधर झोपू जमाराचा चंदर वरल्या आईचा जालंधर घर शेजारी आपली घर वाळत कोणात लय कर आव तुमच्या स्वामीला वाहू द्या आणि तुमच्या स्वामीला वाहू द्या किरण मला वेद प्रलय होऊ द्या की. काठीनं कोंबड घेऊ द्या किरण मला वेद प्रलय होऊ द्या की.